बघू शकता. ओ दादा, काय भाव गेले? 1235 रुपये गेले. 1235. माल कुठला आहे? पानवी खंडाळ्याचे आहे ना. काय नाव म्हटले? किती माल शिल्लक अजून? 15 टेलर आहे का? बियाणं कोणतं आहे? आंबारचं आहे का? आंबार पाहिजे तर बियाणं आहे. बघू शकता. टोकन द्या ना काका, टोकन. 1235 रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. मीडियम गोल्ड आहेत इकडे, मीडियम गोल्टात बघू शकता, बिस्किट कलरमध्ये. काका, काय भाव गेले?
ते 1035.
1035 रुपये. कुठला आहे माल? खंडाळून आलेत. 1035 रुपये. उलटे इकडं मीडियम गोल्ट आहे, मीडियम गोल्टा बिस्किट कलरमध्ये. ओ दादा, भाव काय गेले? 1150. 1150 रुपये गेले. सुपर माल आहे, 65-70 mm साईज आहे, बघू शकता. काय भाव गेले आपले? शेतकरी कुठे गेले? शेतकरी कुठे? ओ काका, आपले आहे का? भाव काय गेले? भाव काय गेले दादा? भाव काय गेले?
1530 रुपये.
1530 रुपये गेले. 1530 रुपये गेले. कुठला आहे माल?
जरूर.
जरूर का? काय नाव म्हटले?
आबासाहेब मच्छिंद्र सागर.
दादा जरूर आले. कोणतं आहे बियाणं?
बियाणं घरगुती.
घरगुती का? किती माल शिल्लक अजून?
300 क्विंटल.
300 क्विंटल शिल्लक आहे माल. जरूर आले दादा. टोकन द्या ना भावपट्टी. 1530 रुपये.